अहमदनगरमध्ये निलेश लंके यांचा जलवा, विखेंच्या वर्चस्वाला मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या 4 जूनला समोर येणार आहे. त्याआधी आता एक्झिट पोलची आकडेवारी समोर येऊ लागली आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले. त्यानंतर आता एक्झिट पोलचे अंदाज समोर येत आहेत. TV9 पोलस्ट्राच्या अंदाजानुसार अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपला सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण या मतदारसंघात भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील हे पिछाडीवर आहेत. विखे पाटील हे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत, पण एक्झिट पोलच्या अंदाजानुसार सुजय विखे पाटील हे पिछाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके हे आघाडीवर आहेत. एक्झिट पोलची आकडेवारी हा अंदाज आहे. मुख्य निकाल हा येत्या 4 जूनला स्पष्ट होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.